हॅलो स्टुडंट, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यंकटीतांडा, केंद्र खडका, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझी शाळा माझे उपक्रम यामध्ये आपण वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी, शाळेमध्ये राबवलेले उपक्रम घेऊन येत असतो. हे उपक्रम राबवत असताना आपल्या शाळेंना वेगवेगळ्या प्रकारच्या पेट्या उपलब्ध झाल्या, त्याला जर तुम्ही आव्हानांची जोड दिली तर निश्चितच या साहित्याचा आणखी उपयोग होऊ शकतो. म्हणून बघा, आपण हा छोटासा प्रयत्न करत आहोत, जादुई पिटारा. या पेटीमध्ये सुंदर असं साहित्य मिळालेलं आहे बघा, जे की तुम्हाला समोर दिसत असेल. वेन डायग्राम. आता जी आपली इयत्ता पाचवीची स्कॉलरशिपची परीक्षा झाली, त्या परीक्षेमध्ये वेन डायग्रामवर एक प्रश्न विचारला गेला होता. आमच्या मुलांना ती संकल्पना न समजल्यामुळं मुलं ते उत्तर सोडवू शकले नाहीत किंवा जरी सोडवलं असेल तरी अंदाजे सोडवलं. मग ही विद्यार्थ्यांना संकल्पना समजण्यासाठी मला असं लक्षात आलं की हे साहित्य अतिशय उपयुक्त ठरू शकतं. मग या साहित्याचा वापर कसं करायचं याचं एक थोडक्यामध्ये मी या ठिकाणी मुलांच्या मदतीनं प्रात्यक्षिक दाखवणार आहे. या साहित्याचा उपयोग जर प्रत्येक विद्यार्थ्यानं केला तर निश्चितच मुलांना वेन डायग्राम म्हणजे काय आणि त्याबद्दल विचारले गेलेले प्रश्न अगदी सहज सोडवता येऊ शकतात. बघूया आमच्या शाळेतील विद्यार्थी कशा पद्धतीनं या वेन डायग्राम साहित्याचा वापर या ठिकाणी करून दाखवतात. वेन डायग्राम किंवा वेन आकृत्या यामध्ये आपल्या गणितातले जे भौमितिक आकार आहेत, त्रिकोण, चौकोन, आयत, वर्तुळ, षटकोन, पंचकोन, हे आकार एका एकामध्ये एक मिक्स केलेले दाखवलेले असतात. त्याला आपण वेन डायग्राम किंवा वेन आकृती असं म्हणत असतो. मग आपल्याला या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना या साहित्याचा उपयोग कसा करायचा याचं प्रात्यक्षिक बघूया. त्यापूर्वी विद्यार्थ्यांना असलेली माहिती जाणून घेऊया. मला सांगा बरं, चौकोनाला किती कोन असतात?
चार,
चार. त्रिकोणाला किती कोन असतात?
तीन,
तीन. आयताला किती बाजू असतात?
चार.
चार. चौ वर्तुळाला किती बाजू असतात?
वक्रकडा.
हा, एक वक्राकार कडा असते. Very good. आता बघा, आपण जेव्हा विद्यार्थ्यांना हे साहित्य वापरण्यासाठी देणार आहोत तेव्हा आपण काय म्हणतो की विद्यार्थ्यांना आव्हान द्यायचंय. या साहित्यासंदर्भात विद्यार्थ्यांना द्यायचं पहिलं आव्हान म्हणजे त्यांना आपल्याला काही वेन आकृत्या उपलब्ध करून द्याव्या लागतील आणि त्या वेन आकृत्या या साहित्याच्या मदतीने तयार करायला सांगणं हे आपलं असणार आहे पहिलं आव्हान. मग आता या ठिकाणी याला आपण पुस्तक उपलब्ध करून दिलेलं आहे. आता यशराज आपल्याला या साहित्याच्या मदतीनं काय करणार आहे, ही वेन आकृती तयार करून दाखवणार आहे. दाखव मग.
Very good. आता त्याच्यामध्ये असणारे अंक लिहून घे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, त्यांनी बरोबर वेन आकृती तयार करून अकरा राहिले बघा, अकरा लिही बघा, अकरा कुठे येते या ठिकाणी त्याचं आव्हान त्यांनी पूर्ण केलेलं आहे. जोरात टाळ्या वाजवायच्या त्याच्यासाठी. सर्वांना दिसतीये का रे आकृती? त्याच्यामधले अंक दिसतायत बघा. आता आपलं पहिलं आव्हान पूर्ण झालंय. आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध साहित्यातून आकृती तयार करायला कशी तयार करायची हे सांगितलं, विद्यार्थ्यांनी आपल्याला तयार करून दाखवली देखील. आता परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारलेले असतात ते प्रश्न आपल्या विद्यार्थ्याला सोपे जावे म्हणून काय करायचं याविषयी थोडक्यात माहिती बघूया. सगळ्यात पहिला मुद्दा, अशी जेव्हा वेन आकृती दिलेली असते तेव्हा आपण बघायचंय की त्या वेन आकृतीमध्ये एकूण किती आकार आहेत. किती आकार आहेत रे मग याच्यामध्ये? आता बघा किती आकार आहेत?
तीन. तीन.
तीन. हा कुठला आहे?
त्रिकोण, वर्तुळ, चौकोन.
त्रिकोण. हा हा चौकोन. बघा सर्वात पहिलं काम आपलं, आपण दिलेल्या वेन आकृतीमध्ये किती आकृती आहेत हे बघितलं. आता दुसरा प्रश्न आपण स्वतःलाच विचारायचा आहे की फक्त त्रिकोणामध्ये या ठिकाणी आपल्याला ह्या तिन्ही आकारामध्ये काही अंक लिहिलेले दिसायले दिसायलेत सगळ्यांना. दुसरा प्रश्न, फक्त एकाच आकारामध्ये येणारे अंक आपल्याला बघायचे आहेत. फक्त त्रिकोणामध्ये असणारे अंक किती आहेत बघा बरं.
पाच.
फक्त त्रिकोणामध्ये पाच.
पाच. पाच.
बघा या ठिकाणी जर तुम्ही बघितलं दहा हा अंक सुद्धा त्रिकोणात आहे, एक हा सुद्धा अंक त्रिकोणात आहे, चार हा सुद्धा अंक त्रिकोणात आहे आणि दोन सुद्धा त्रिकोणात आहे. परंतु आपल्याला प्रश्न काय विचारलाय?
पाच.
फक्त त्रिकोणामध्ये. मग या जर आकारामध्ये आपण बघितलं तर फक्त त्रिकोणामध्ये अंक असणार आहे पाच. आता मला सांगा फक्त चौकोनामध्ये असणारा अंक कोणता?
अकरा.
अकरा. Very good. फक्त वर्तुळामध्ये असणारे अंक कोण?
सात आणि सात आठ.
सात. Very nice. आता तुम्हाला इतका सहज प्रश्न नाही विचारला जाणार, तुम्हाला असा पण विचारला जाऊ शकतो प्रश्न, फक्त वर्तुळात असणाऱ्या अंकांची बेरीज किती आहे?
पंधरा.
पंधरा. Very good. किती आहे?
पंधरा.
पंधरा. Very good. आता मला सांगा त्रिकोण आणि वर्तुळ. बघा आता पहिला आपण बघितलं फक्त एका एका आकारामध्ये. आता दुसरा प्रश्न आपण विचारायचा आहे दोन आकारामध्ये असणारे अंक. आता मला सांगा त्रिकोण आणि चौकोन या दोघांमध्ये असणारे अंक कोणकोणते?
त्रिकोण.
त्रिकोण आणि चौकोन या दोघांमध्ये पण असणारे अंक कोणते? फक्त दोघांमध्ये.
चार एक, दहा.
हम्म Very good. बघा, दहा, एक आणि चार हे अंक त्रिकोण आणि चौकोन या दोघांमध्ये आहेत. आता तुम्ही मला म्हणाल मॅडम दोन पण अंक आहे, परंतु दोन हा अंक कुणा कुणामध्ये येतो?
वर्तुळ आणि त्रिकोणमध्ये.
Very good. आपल्याला फक्त या ठिकाणी दोनच विचारलंय की त्रिकोणामध्ये आणि चौकोनामध्ये, मग ते अंक काय असणार आहेत? दहा, एक आणि चार. आता मला सांगा फक्त वर्तुळामध्ये आणि चौकोनामध्ये कोणकोणते अंक आहेत?
फक्त वर्तुळामध्ये आणि चौकोनामध्ये सहा आणि एकोणीस.
हा, Very good. बघा, फक्त चौकोनामध्ये आणि वर्तुळामध्ये आहेत सहा आणि एकोणवीस. Very nice. आता मला सांगा असा कोणता अंक आहे जो त्रिकोणामध्ये पण आहे, चौकोनामध्ये पण आहे आणि वर्तुळामध्ये पण आहे?
दोन.
दोन. Very nice. सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवा रे. बघा, अशा पद्धतीनं आपल्याला या वेन डायग्राम, वेन आकृत्या दिलेल्या असतात, त्याच्यामध्ये आपल्याला अतिशय बारकाईने निरीक्षण करून त्या वेन आकृत्या सोडवायच्या असतात. आता आणखीच एक आणखी एक अशीच आकृती घेऊया, जी आकृती आपल्याला तयार करून दाखवणार आहे आपली निशा. बघा, या ठिकाणी तिला ही आकृती तयार करून दाखवायची आहे. या ठिकाणी बघा, सुरुवातीला विद्यार्थी थोडाफार चुकतील, अडखळतील, परंतु जसा जसा विद्यार्थी साहित्याचा वापर करतील, साहित्य हाताळतील, निश्चितच मुलांना ही हाताळणी करताना एवढंसं काही अवघड वाटणार नाही. मुलं अगदी सहज आणि छान पद्धतीनं साहित्य हाताळतील आणि प्रश्नांची उत्तरं देखील शोधतील शोधतील. सरावाअंती तर मुलं स्वतः प्रश्न करून तयार करून आपापसामध्ये विचारतील देखील. बघ आता, हम्म व्हेरी गुड. तुम्ही या ठिकाणी बघू शकता तिने एकदम छानसा आकार तयार केलेला आहे. आता त्यामध्ये लिहिलेले अंक लिहून घे. बघ आता या ठिकाणी अंक लिहायला तुला जागा थोडीशी कमी पडेल म्हणून असं ऍडजस्ट कर याला. इथं लिहून घे अंक कोणकोणते तिथं. हम्म व्हेरी गुड. पाच, थोडंसं व्यवस्थित. हा, तीन. व्हेरी नाईस. आणि इकडे चौकोनामध्ये कोणता अंक आहे?
आठ.
लिहा मग. बघा, आता आपण यापूर्वीची जी आकृती बघितली होती त्याच्यामध्ये आपण सरळ सरळ आकृतीला नाव दिलं होतं. त्रिकोणामध्ये काय आहे, किती अंक अंक आहे, चौकोनामध्ये किती अंक आहेत, वर्तुळामध्ये किती अंक आहेत. पण आता आपल्याला या ठिकाणी बघा, या वेन आकृतीला आपल्याला सांगितले वर्तुळ म्हणजे कबड्डी आहे. मग आता वर्तुळाला क लिही, याला इथं क लिहून काढ. वर्तुळ म्हणजे काय आहे?
कबड्डी.
कबड्डी.
बघा, त्रिकोण आहे हॉकी.
हॉकी.
बघा, या ठिकाणी त्रिकोण आहे हॉकी आणि चौकोन आहे क्रिकेट. पहिला प्रश्न, किती आकार आलेले आहेत? तीन आकार.
तीन.
आता मला सांगा, फक्त हॉकी खेळणारे मुलं किती आहेत?
फक्त हॉकी खेळणारे सात.
सात. Very good. फक्त कबड्डी खेळणारे मुलं किती आहेत?
चार.
चार. Very good. फक्त क्रिकेट खेळणारे मुलं किती आहेत?
आठ.
आठ. Very good. आता मला सांगा, हॉकी आणि क्रिकेट दोन्ही खेळ खेळणारे मुलं किती आहेत? हॉकी आणि क्रिकेट.
पाच.
व्यवस्थित बघा, मी काय सांगितलं? फक्त हॉकी आणि क्रिकेट.
मॅम, एक एक.
फक्त हॉकी आणि क्रिकेट. हॉकीसाठी काय केलंय?
हॉकीसाठी हॉकीसाठी आहे का?
त्रिकोण.
त्रिकोण.
आणि क्रिकेटसाठी काय आहे?
चौकोन.
चौकोन. मग तुम्हाला फक्त त्रिकोण आणि चौकोनामध्ये बघायचंय.
दोन. दोन दोन.
दोन. बघा, आता लक्षात आलं. आता मला सांगा, फक्त हॉकी आणि कबड्डी हा खेळ खेळणारे किती जण आहेत? फक्त हॉकी आणि कबड्डी.
एक.
फक्त हॉकी आणि कबड्डी.
एक मॅम.
Very good. बघा, फक्त हॉकी आणि कबड्डी खेळणारा किती आहे? एक आहे. हा जो पाच आहे तो काय काय खेळतो? हॉकी पण खेळतो, कबड्डी पण खेळतो आणि क्रिकेट पण खेळतो. मग आता मला असे विद्यार्थी सांगा जे की हॉकी पण खेळतात, क्रिकेट पण खेळतात आणि कबड्डी पण खेळतात.
पाच.
पाच. Very good. बघा, अशा पद्धतीनं आपल्याला या साहित्याचा उपयोग घेऊन उपयोग करून विद्यार्थ्यांना अगदी सहज सोप्या पद्धतीनं वेन आकृती म्हणजे काय ही समजून सांगता येते आणि मुलं अतिशय छान पद्धतीनं ही संकल्पना समजावून देखील घेतात. सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.